संजय राऊतांचे आरोप कितीही गंभीर असले तरी जनतेने ते सिरियस घ्यायला हवेत. चंद्रकांत पाटील. राजकारणात सगळ्या गोष्टी वन व्हाईल मॉर्निंग होतात. महाराष्ट्रात लोकसभेला 45 खाली जागा येऊ शकत नाहीत. मी हवेत बोलत नाही. विरोधी गटाला 3 जागा मिळतील, तेवढ्या तरी मिळायला हव्यात. राज्यात एक सायलेंट वोटर आहे, ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजनांचा फायदा झाला आहे. मराठा आरक्षण दिंडीबाबत सरकार विशेष पद्धतीने मॉनिटर करत आहे. एक वर्ष मागास आयोगाला अहवाल दिला, त्यामुळे तो उच्च न्यायालयात टिकला. एक वर्ष तरी लागणार 12.5 कोटी लोकसंख्येतील 3 कोटी मराठा समाजाचे सर्वेक्षण करायला. अहवाल ग्रामीण कोर्टात हायकोर्टाप्रमाणे प्रभावी मांडता आला नाही म्हणून तो टिकला नाही. नव्या अध्यक्ष शुक्रे यांना नियुक्त केले आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्याशिवाय वेगळे अधिवेशन बोलवता येणार नाही. समाज मागास आहे, हा अहवाल यावा लागेल, मग पुढील कारवाई होईल. माढा लोकसभा मतदारसंघात असलेले मोहिते पाटील यांची नाराजी devendrafadnavis दूर करतील. संजय राऊत यांचे आरोप कितीही गंभीर असले तरी ते जनतेने सिरियस घ्यायला हवेत असल्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले.
वेळ लागतो. मागच्या वेळेला 14 ते 19 म्हणजे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी इतका इन्व्हॉल्व होतो, त्यामुळे मला माहिती आहे. एक वर्ष लागलं मागास आयोगाला अहवाल तयार करायला आणि त्यामुळे तो हायकोर्टात टिकला. तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही याचं कारण आपल्याला माहिती आहे की तो हायकोर्टात इतका प्रभावीपणे मांडता आला नाही. तो काय आता माझा विषय नाही, तर आत्ता मी चार मुद्दे सांगेन की कसं दुर्लक्ष झालं. त्यामुळे एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या 12.5 कोटीच्या महाराष्ट्राला 3-3.5 कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल. पण यावेळची परिस्थिती पाहता आणि आधी सर्वेक्षण झाल्यामुळे त्याचा लाभ होईल आपल्याला, त्याचा आधार घेता येईल. एवढा वेळ लागणार नाही एक वर्ष, पण माहीत नाही, कारण मागास आयोगाला आता नवीन अध्यक्ष मिळाले आहेत, रिटायर्ड जज, निवृत्त न्यायाधीश शुक्रे, सदस्यही काही राजीनामे दिल्यामुळे नवीन आले आहेत आणि त्यांनी वेगाने काम सुरू केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झाली, त्या बैठकीत मी होतो. तर मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या आहेत की आम्हाला विषय लवकरात लवकर संपवायचा आहे. पण त्यांचा अहवाल तयार झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली आहे की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे, पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मराठा समाज मागास आहे असं अहवालाने म्हणायला लागेल, ते लवकर व्हावं असा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे. NDAला म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणारे प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि असणारे RPI, Mahadev जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष, असं सगळे जे आम्ही आहोत, रयत पार्टी, आणि स्वर्गीय विनायकराव मेटेंची शिवसंग्राम वगैरे मिळून 45च्या खाली जागा येऊच शकत नाहीत. आणि हे मी हवेतलं बोलतो हे एखाद्या तीन राज्याच्या निकालाआधी म्हणता आलं असतं. तीन राज्याच्या निकालानंतर हे सिद्ध झालं की एक सायलेंट वोटर असा आहे की जो मोदींचा लाभार्थी आहे. मोदींमुळे मला घर मिळालं, मोदींमुळे मला गॅस मिळाला, मोदींमुळे मला टॉयलेट मिळालं, मोदींमुळे मला आरोग्यसेवा मिळालं असं मानणार, मोदींवर श्रद्धा ठेवणारा वर्ग हा सर्वेमध्ये रिफ्लेक्ट होत नाही, तो आपल्याला महाराष्ट्राच्या लोकसभेत रिफ्लेक्ट झाला दिसेल. तर 45च्या खाली एक जागा मिळाली तर तुमच्या घरी जेवायला येईल.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.